दुनियेमध्ये आव्हानांचे लावून येतात नजर रोखूनي नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्याला भिडतानाही नाही करावी स्वप्नांची मार्ग तयाला मिलती फक्त रासे गाणी इच्छा जाती लोक माझे संघाती लोक माझे सोबती असे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय कृषी मंत्री सन्मान चंद्रजी पवार साहेब यांनी या मेळाव्याचे मार्गदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करते लोकांचे भाटी खासदार फाटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्य नेते जिवेद्र मोदी जि देश अध्यक्ष रामदास चौदा मोदी विदेश सरकारचे विधा पाटील नारायण पाटील वर युराज पाटील सक्षरा सरकार रत साहब फासे जयमे गायकवा कविता वेसे ऐं जा कार्यक्रम आयोजित कला खे भाॼो सरकारी सॼे घटि ऐं सरकारी वरदाह मिले की उथी असांजे आपण बंद बघी अनेक वर्ष अनेक वेळेला आणि घेऊन गेले होते काही गावांच्या सवयी असतात काही ठिकाणी सभा ही जुहालीच होती काही शिकारी सभा ही दिवस मागण्याचे नेते होते काही ठिकाणी सभा ही असे आज वाजेच्या नंतर होतात आणि वारसी आणि पंजापूर ही दोन गावं अशी आहेत की त्या ठिकाणी साई सभा होतात चांगली होत आज लोणामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहात या सहसा एकच आहे की आज राज्यामध्ये देशामध्ये जी स्थिती आहे ती स्थिती राज्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न कृष्ण चालू असते तर त्याच्यामध्ये सहभागी व्हावं म्हणून तुम्ही या ठिकाणी या वेळेसुद्धा उपस्थित राहत ती नगरी लहान असतामध्ये लग्नाच्या नगरी वेळ वेळ केली जाळीचा व्यापार असो चुलीची जाळ असो असो या सगळ्याच्या व्यापाराचं केंद्र हा तालुका आहे आणि एक एकता असा होता की आजूबाजूला माणसा कापूस या ठिकाणी यायचा आणि टेक्स्टाईलने काफे गेल्या जशा सोळा फुलेल्या होत्या त्यानंतर या कफे गेल्या या वाचले होत आर्थिच आहे या सनतेला आधी कधी केलं माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधान सभेमध्ये प्रभाश झाले होते अतिशय उत्तम उत्कृष्ट करणाऱ्या लोकांच्या भक्ताची वाघणी करणाऱ्या आमदार म्हणून त्यांची लहान असतात उभे माझ्यामधून या संस्थेमधून सैन्य शिकवले होत्या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अतिशय आस्था असलेल्या या या नेतृत्व केलं की सदर देशमुख होते होते बाबासाहेब बाबासाहेब जडदे यांच्या शिक्षण संस्थेच्या मार्फत एक शैक्षणिक तालुक्यामध्ये झाली त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यानंतर अनेक अशी वेळ या ठिकाणी सत्ता येतील ज्या लोकांनी चांगल्या प्रकारचं काम करणारा तालुका होतो आणि त्या तालुक्यामध्ये आम्ही या ठिकाणी येताना याचा आनंद आहे आज शेतीच्या संबंधीची अवस्था गंभीर आहे आज आपण बघतो कि शेतकरी सत्ता जात आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जाहीर केलं की शेतकऱ्याचं आम्ही उत्पन्न दुखाट करणार उत्पन्न दुखाट करण्याच्या संबंधीची भूमिका

शेतकऱ्याच्या दुर्पद आणि शेतकऱ्यांच्या आत्वाद दुर्पद दुःख आणि त्याच्या महत्वाचं कारण त्या शेतकऱ्याला त्याच्या गावाची किंमत त्याच्या फासामुळे देण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्या राज्याने केंद्र सरकारच त्यांनी त्या संबंधात कुठल्या प्रकारची खबरदारी गेल्या काही वर्षामध्ये घेतली नाही आणि त्यामुळे शेतकरी कसं बाजार पहिला असतय माझ्याकडे देशाच्या शेती खात्याचं काम होत आणि सफदेशाच्या नंतर थोड्या दिवसामध्ये पहिली बातमी ही आली की लाखोच्या जवळ काही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्यावेळेला देशाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंग होते मी त्यांना विनंती केली या ने ने की शेतकरी अस्वच्छता करतो काही साधी सुखी बोलतोय त्याच्यामध्ये आपल्याला घालावं लागेल करावं लागेल आणि ते सौल घ्यायचं असेल तर ज्याच्या घराच्या स्वच्छता झाली त्यांच्या घरावर जाऊन त्यांच्याशी संसर्ग साधला पाहिजे प्रधानमंत्र्यांनी मान्य केलं आणि आम्ही दोघं दिल्ली नागपूरला आलो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेलो ज्यांच्या घरात आत्महत्या झाली होती त्या अस्वस्थ्याचा कुटुंबियांना त्या ठिकाणी भेट त्या माणसाने आत्महत्या केली आणि त्यांच्या घरी गेलो माऊली होती तर लहान मुलं होती जवळचं फाली थांबवत नव्हतं तिला मी विचारलं का तुझ्या माणसाने अस्वस्थ या ठिकाणी केली तिने सांगितलं जेव्हा कर्जाचं उद्या होतं सावका आला घराची वाईली कुठली बाहेर काढली कुठ गावात माझी किंमत झाली नाही आणि त्यामुळं माणसाला नवऱ्याला सण झाला नाही असं झाल्याच्या नंतर तो गेला इंजिन शिवाय आली आणि ते इंजिन घसाघसा फ्याला आणि त्याची गाडी घेऊन टाकल्या आज या देशाच्या शेतकऱ्यांना त्याच्या कशाची किंमत हे बिजीच्या वेळच नाही म्हणून इंजिन घ्यायची वेळ आलेली आहे ही जे स्थिती असेल तर त्याच्यामध्ये वजन करण्याची भूमिका घ्यायची हा शेत घ्यावा लागेल अंतर करायचं असेल तर बसाव काय शेतकऱ्याच्या दोघेचं उल्लं कमी केलं कर्ज कमी केलं पाहिजे जसं आजीच्या वर्षांनी उल्लेख केला माझ्या देत शेती खात्याची जबाबदारी होती एका नेताला उरले आणि शेतकऱ्याला कर्ज कर्जमुक्त करून त्याला सन्मान जाण्याची संधी एवढेच त्यांनी सांगले उत्पादन खर्चा विचार करून त्याला शेती वाऱ्याची किंमत कशी नाही यामध्ये काळजी घेतली इथे अधिक उत्पादन झाल्याच्या नंतर जगाच्या माझा पैसे इतर शेतीचा माल जाही जाता आणि शेतकऱ्याच्या फायदा दोन पैसे अधिक कसे मिळतील याची काळजी आम्ही त्या तालावली घ्यायची फलवारासाठी योजना की ज्या फलवारामुळे सलग देशामध्ये आज एक ताल असा होता कुटुंबामध्ये माणूस आजार फायदा तर लोक फळ घ्यायच आज देशाच्या चांगल्या ताब्यापासून कुठेही सुविधा ए सी शाळवर जा रेल्वे स्टेशन जा रस्ते जा किंवा शिक्षा परवा विकायला त्या ठिकाणी लोक असेल हे शिक्षण दिसतं आणि त्याचं महत्वाचं कारण शेतीच्या क्षेत्रामध्ये जी क्रांती आम्ही लोकांनी करून दाखवली त्याच्यामध्ये परवा येऊ न ही सुद्धा अत्यंत महत्वाची बाब होती आणि हे सगळं काम सरकार करच होत आज काय दिसतंय आज मोदी साहेबांचं राज्य राज्यामध्ये त्यांचंच राज्य अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता या सत्तेचा उपयोग तशक शेतकऱ्याच्यासाठी केला जात नाही या सत्तेचा उपयोग जो तरुण आहे आणि त्याच्या हाताला काम मिळत नाही त्याला रोजंदारी देण्याच्यासाठी त्याचा उपयोग करून घेतला जात नाही आणि त्यामुळं अनेक ठिकाणी आम्ही बघतो एक प्रकारचा निराश झालेला तरुण या देशामध्ये बघायला मिळत ज्या देशाची तरुण स्थिती निराश होते त्या देशाचं भवितव्य हे नशेन बनलं जातं आणि आज या देशाचं वैतव्य गुंत ही स्थिती तयार व्हायला लागली आणि ही स्थिती घालवायची असेल तर स्वतंत्राने वाजवली पाहिजे बंदत असताना चालू झाले पाहिजेत नवीन सं झाले पाहिजे आणि हे सगळं करून तरुण श्रीच्या हाताला काम या प्रकारची धोरण राबवली पाहिजे आज त्याची खऱ्या अर्थाने गरज आहे आणि ते काम अर्थ सरकार करत नाही आणि त्यामुळे सरकारमध्ये बदल करण्याची काळजी आपण घेतली होती काहीशी लोकसभेची निवडणूक झाली या महाराष्ट्रावर आच्छणाच्या जागा पाच वर्षाच्या होत चार जागा निवडून झाल्या होत्या पण या वेळेला तुमच्यासारख्या लोकांनी जामी आणि त्याचा परिणाम जे मोदी नेहमी सांगत होते चारशे भाग चारशे भागच्या चार जागा आम्ही जिंकू त्यांना तीनशे भर सुद्धा जाता आले नाही त्यांना सरकार लोकांना दुसऱ्याची वजन घ्यावी लागली शरीराच्या अंधवृती असेल ते लिहामध्ये असेल आणि त्यांच्या मदतीवर आज सहसा त्याची घालवली आणि ही अवस्था या राज्य काही त्यांच्या भवनाच्या वज झाली आणि ही भवना मजल्याची असेल तर सहसा रंग पाहिजे तुम्हाला आख्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला लोकांना आमच्या त्यांना हसून धन्यवाद दिले ओमराजेच्या निवडणुकीत होते आणि याच्या ओमराजेच्या उमेदवारी पन्नास हजार ज्या स्वतःचा इतिहास हा लाडशीने केला आज हा इतिहास तुम्ही त्याच्या निवडणुकीमध्ये केला त्याच प्रकारच्या इतिहासाची निर्मिती आणखी दीड महिन्याने दोन महिन्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडतील त्यावेळेस करायचे आणि महाराष्ट्राचे तिथे वाढलायचे इथं तुझ्या हिताची दखल करणार ते उत्तम आहे आणि मला स्वतःला तिथे आनंद आहे या कामाच्यासाठी जे कष्ट करणारे तुझ्याचे जे सहकार्य आहेत आणि त्या सगळ्या सहकार्यांचा विशेष विश्वास वाढू नये आणि त्यांच्यावर कष्ट करणारे तू त्याची सगळी नवी हिरी या सगळ्यांनी एक दुखीने इथं फावलीसाठी राज्य बदलू शकतो महाराष्ट्राचं नेतृत्व हे तुम्हाला लोकांच्या हातात येऊ शकतं आणि शेतकरी असो तरुण असो आया बहिणी असो या सगळ्यांच्यावर अन्याय करणारं दुर्लक्ष करणार हे सरकार खऱ्या सांग बाजूला जायचं हे काम करायचं आहे आणि त्या कामाच्यासाठी तुम्ही तयार राहा एवढी सुनं या ठिकाणी करतो धन्यवाद साहेब यानंतर पारशी विधानसभा अध्यक्ष भारत बाप्पा देशमुख यांनी या मेळाव्याचे आभार व्यक्त करावे